सव्वीस जानेवारी पूर्वी लागू, राज्यात या योजनेचे पैसे जमा होण्यास सुरुवात. होय, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ उचलणाऱ्या महिलांसाठी आनंदाची बातमी आहे. त्यांच्या खात्यावरती पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. ही एक राज्यातील महिलांना दिलासा देणारी अपडेट आहे. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळण्यास आता सुरुवात झालेली आहे. योजनेतील लाभार्थ्यांच्या खात्यात जानेवारीचा महिना सन्मान निधी जमा होण्यास सुरुवात झाली आहे. दिनांक पंचवीस जानेवारी रोजी जवळपास एक पॉईंट एकतीस कोटी महिलांच्या खात्यात सन्मान निधी जमा करण्यात आला असून आतापर्यंत एकूण दोन पॉईंट एक्केचाळीस कोटी महिलांच्या खात्यात जानेवारी महिन्याचा लाभ जमा झाला आहे. तर सर्व पात्र लाभार्थ्यांच्या बँक खात्यात दिनांक सव्वीस जानेवारीपर्यंत लाभाची रक्कम जमा करण्यात येणार असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. तर आज तारीख सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस आहे. तर आज संध्याकाळपर्यंत पात्र महिलांच्या खात्यावरती या ठिकाणी पंधराशे रुपयाचा हप्ता थेट जमा होणार आहे. आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही सदैव चालू राहणार आहे आणि जर महिन्याला त्यांच्या महिलांच्या बँक खात्यावरती पंधराशे रुपयाची रक्कम या ठिकाणी जमा करण्यात येणार आहे. अद्याप एकवीसशे रुपयाचा अर्थसंकल्पीयमध्ये या ठिकाणी मंजूर झालेला नाही प्रस्ताव. जर प्रस्ताव मंजूर झाला तर त्याच्यानंतर महिलांना एकवीसशे रुपये जमा होणार असल्याची माहिती या ठिकाणी मिळत आहे. तर अशा प्रकारे राज्यातील महिलांसाठी ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आता चॅनेलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.